तर स्वागत आहे तुमचं आपलं एक आणखीन एक नवीन व्हिडिओमध्ये आपल्या. तर आता पहा आपली चालू होती भाजी उपटणं, पण मग काय झालं ना, आता तुम्हाला सांगते मी काय चोरी केली म्हणून सनी. तर परवाच्या दिवशी बी नेलती आणि काल बी नेलती, पण मग काय आहे ना, आता नेणं तर चालू आहे, पण मग भाव काही एवढा भेटून नाही राहिला त्याला, थोडाफारच भाव आहे भेटून राहिला, तर एवढं काही महाग जाऊन नाही राहिली ती आता. तर ते जायला होती भाजी विकायला, तर आमचं चालू होतं आता वावरात काम, तर आता आटपलं आमचं बी. तर आता संध्याकाळ व्हायला आलेले की, तर आत्ताच आंघोळ केली म्या. तर आम्ही टाकला आज मक्काला खत, आणि मक्काला खत टाकायला म्हणलं तर जास्त अवकाळ होती. तर आता आपली कपाशी पा किती भारी दिसू राहिली, एकदम भारी दिसू राहिली बरं का कपाशी बी. तर आता तिला बी खत टाकणे, पण मग तिचा काही मुहूर्त लागून नाही राहिला अजून खत टाकायचा. तर आता मक्काला बी टाकणे खत. तर आम्ही काय केलं तर दोघींनाच टाकलं होतं, ह्या मक्काला टाकलं तर काल त्या मक्काला टाकलं होतं. तर काल काही खत टाकत होतो तर लोक पाणी आला नव्हता, पण मग नंतर इतका पाणी चालू झालं ना, ते एकसारखं पाणी येत होतं नंतर मग. तर पाणी यायला लागला तर एवढं बरं झालं, आमची तेवढी पट्टी खत टाकणं होऊन गेलं आणि मग नंतर पाणी आला. तर ही पट्टी टाकली होती आम्ही, तर मग बाकी राहिली होती फक्त ही अलीकडली पट्टी, तर मग तिच्यामध्ये आज टाकलं. तर आज तर काही पाण्याचं असं थोडा थोडाच पाणी येतो, जास्त काही पाणी येत नाही, पण मग त्याच्यामध्ये काय होतं, अवकाळा जास्त होती माणसाची. तर हिला टाकणे खत, तर पण मग हिचं तर काही नंबर लागून नाही राहिला अजून. काय ना, तर मक्काला आता खत टाकलं तर बरं राहतं मग, आणि नंतर खत टाकायचं म्हणलं तर कसं होतं मग, एकदा चिम फेकली की मग नंतर ते तुऱ्याची जास्त, तुऱ्याला जर कधी ते खाली घाण पडती ते तुऱ्याची, मग तर लय अवकाळ होती. तर आम्ही या पट्टीला पहिले टाकलं होतं, दोघांना टाकलं होतं एकाच, तर पण मग आता डबल पुन्हा टाक नाही तिला. तर आता तिचं पूर्ण चिम फेकलं तिनं. तर आता कपाशी पाहिलं की केवढाली झाली. तर यावर्षी पाणी चांगलं आहे, तर कपाशी बी चांगली आहे. दरवर्षी बी पाणी राहतं, पण मग कसं राहतं, जेवढा आपल्या कपाशीला माल यायचा तेवढा येत नाही. मग पाणी जर तुटक तुटक असला तर तर ठिबकवर थोडंफार सोडलं जातं म्हणा, पण मग एवढं काही आता फुलं लागलेले की कपाशीला.
कपाशीला फुलं लागायला सुरुवात होईल लगी बा. तर आता केवढाली झाली लगी. तर इथं व्हायला होतं थोडं थोडं गवत, तर त्याच्यावर मारलं होतं तणनाशक मग. तर आता वाळलं ते, तर तिथे जास्त पडलं थोडं. ते तिथे नाळे बी टाकले होते आम्ही. तर काय ना मक्काला बी आम्हाला ठिबक आधार नव्हतं, पण मग मक्काला काही ठिबक आधारल्याच नाही, कारण की काय झालं यावर्षी पाणीच भरपूर चालू आहे. तर वारं बी इतकं सुटेल ना आता, ते एकसारखं वारं. आता हे बाय मक्काने चिम फेकलेलं की. तर मागल्या वर्षी काय झालं, मागल्या वर्षी चिम फेकायच्या टायमाला पुरा पाणी उघडून गेला आणि त्याच्यानंतर काय झालं मग ज्यावेळेस चिम फेकलं तिनं, तर कसं राहायचं आता कोणत्या बी मालाचं लेकरावानीच गंमत राहायची ती. ज्या वेळेस बारीक राहतं त्यावेळेसच त्याला खायला असलं तर बरं राहतं, नाही तर कुशीत होऊन जातं, म्हणजे ते अशी गंमत राहते. तर मालाचं बी तसंच राहतं, कसं राहतं त्याला नंतर पाणी नाही पडा आणि तुम्ही किती बी त्याला खाऊ घाला तर मग ते तर काही चांगलं होतच नाही असं राहतं. जेवढा माल आपल्याला व्हायचं तर तेवढा माल होतच नाही असं राहतं ते. तर आपण त्याला नंतर किती बी टाकलं आणि किती बी काही केलं तर आता अजून तिला खत टाकायचं बाकी आहे. तर आता टाकलं होतं आम्ही आठ एक हा आठ दिवस झाले टाकलं होतं, पण मग आता पुन्हा डबल टाक नाही तिला. तर तेव्हा तिनं काही चिम फेकेलंच नव्हतं, तर आता चिम फेकलेलं की तिनं. आणि एकदा चिम फेकलं का तर लगाटच कंच मोठा होऊन जाते मग. तर आता पुरी ही पट्टी आम्ही लवकर पेरेल होती, तर त्याच्या ना काय झालं लवकर पेरल्यामुळं तर तिकडं ही पट्टी लवकर चिम फेकली आणि कंस बी तिला लवकर फेकून दिले, मग असं झालं. आणि तिकडं नंतर चार पाच दिवसाची नंतर लेट येतं, तेवढा इतका फरक दाखवून दिला आणि त्यानं चार पाच दिवसात इतका फरक पडून गेला त्याला. तर लगे त्याचे चिम बारीक बारीक असे पुरे. तर आता इथे लावेल होतं तुरीचं तास, पण ते बी बा किती पतलं पतलं उगलं. तर काय झालं तिथं इतकं गवत उगलं होतं ना, त्यानं थोडं त्यांना शेपचा फवारा मारला होता की तिथं गिरून तिडून गवत झालं होतं जास्त. तर मग काय होतं ते निंदायला टायमाला आतडत नाही, तर थोडं मारलं होतं तिथे पतलं पतलं होऊन गेलं मग. आणि त्याची चालू आहे आता भाजी नेणं, एक दोन दिवसाचं तेच काम चालू आहे ते भाजीचं. काय आहे ना आता थोडं कसं राहतं, आता लवकर नेली तर बरं, मग तिला नाही तर तिला लागून जाते फुलं. तर आता काय उरलं थोडे थोडे फुलं लागू राहिले त्याला.
तर आता पाणी बी येऊ राहिलं आणि त्याच्यात वारं बी सुटू राहिलं. पण बरं झालं आमचं खत टाकणं होऊन गेलं. आता एवढं याचं टेन्शन गेलं. काय नाही ते जास्त म्हणलं तर मला ते खत टाकायचं जास्त जीवावर येतं त्या प म्हणजे मक्काला खत टाकायचं. कसं राहायचं ना, मक्कामध्ये जास्त अवकाळ होती खत टाकायला. तर आता याच्या पडेल बा नळ्या इथे ठिबकच्या. तर ह्या वर्षी तर मग असं वाटलं होतं पाणी कधी कमी पडला ना, तर मग आतुर म्हणलं होतं ठिबक. पण मग काय झालं, पाणी इतकं चालू होतं ठिबक त्याला काही आथरलंच नाही. मग तेवढ्या नळ्या राहिले तेवढ्या. तर आता पाहू, तसं बी त्याच्यामध्ये गहू पेरले मग या वर्षी कसं राहायचं कोणता ना कोणता. आता पाणी चांगलं असलं तर डबल डबल माल येतो मग. तर आता भाजी पहा तुम्हाला सांगते मी, तर आता ते भाजीचंच काम चालू आहे. तर भाजीचं काम चालू आहे आणि त्याच्यामध्ये आता इतक्या अवकाळ आहे. तर आता पाणी चालू आहे ना, तर पाण्याच्या काय होऊ राहिलं तिला इतके पटपट फुलं येऊ राहिले आता. तर आता दोन तीन दिवस झाले तर त्याला काही फुलं नव्हते. पण मग काय झालं आता, आता पाणी चालू आहे ना, झिमझिम पाणी चालू आहे, एवढा काही जोरात पाणी चालू नाही आहे. तर आता काकडीला इतक्या काकड्या येऊ राहिल्या एकसारख्या, आता ते एकदम मोठ्या मोठ्या होऊन गेल्या त्या काकड्या लगेच. आणि आता भाजी बी पहा किती भारी दिसू राहिली. तर भाजीला तुम्हाला सांगते मी <laughs> न्याला आणि इतकं शेतकऱ्याचं इतकं अवघड आहे ना, चांगला भाव असला तर बरं राहायचं, नाही तर कचराशी मग असं राहायचं. तर आम्ही काय केलं आता, आता चालू आहे नेणं, तर काही नाही एवढा भाव चालू नाही दिला, पंधराची एक आणि तीसच्या दोन चालू आहे. पण मग काय आहे ना, आता जसं आतडं तसं देऊन टाकणं लागतं. तर असं कधी कधी दहाला बी देऊन देणं लागतं. तर काही दहाला देणं लावली, काही पंधराला देणं लावले, काही तीसच्या दोन देणं लावल्या. तर अशी चालू आहे आता भाजी विकणं. तर ताई जायला होती भाजी घेऊन, तर आताच आले, घडीभर झाले. तर लवकर विकणं झाले तरी बी बरी गेली, पंधराला एक जोडी गेली म्हणे. तर आता कसं राहते ते भाजी घेऊन जाणं बी तर थोडं लांब लांबच जाणं लागू राहिलं. पण मग काय करा, आता पेरेले तर तिला विकणं तर लागणच. नाही विकली कधी तर तिला पुरं फुलं येऊन जाईन ना, मग उकरूनच टाकणं लागन तिला पुरं. तर आता चार पाच वखरं राहील, आता पाच फट्ट्या आठ फट्ट्या होत्या त्या, आठ नऊ फट्ट्या होत्या. तर नऊ फट्ट्यामधून काय केलं आता फक्त चार फट्ट्या उपटल्या, तर आता बाकीचे राहिले. तर आता त्याची धुवायची आणि ते तर आणि पाण्याची तर इतकी अवकाळ होती ना, तिला धुणं आणि नेणं आणि पुन्हा त्याच्यामध्ये काय होतं वाळून बी जास्त जाती. तर आता चालू आहे नेणं भाजी. पण मग आता काय होऊ राहिलं, आता पाचच राहिले, आता ती बी तेवढी काढून टाकली. काय ना आता थोडे थोडे तिला फुलं बी यायला सुरुवात होऊन जायले. तर आता इथे धुणं लागती, मग पुन्हा ते कट्ट्यात भरा, पुन्हा आता काय रस्ते बी बरोबर नाही एवढे, तर काय होतं कधी कधी तर उचलून नेणं लागती तिची, माणसापेक्षा तिची सेवा जास्त करणं लागती. पण मग आता काय त्याच्या आता पेरेल म्हणल्यावर कसं तरी नेऊन टाकणे द्या का परत असं राहतं. तर काही नाही दहाला पंधराला दहा पंधराला जाती, जास्त काही जाऊन नाही राहिली.
तर चांगला भाव असला तर कधी कधी काय होतं वीस रुपये बी जुडी राहते, पण मग या वर्षी काय झालं भावच नाही त्याला एवढा. तर भरपूर शेतकऱ्यांना टाकेले तर समतेच घेऊन येते, पण मग काय होतं भाव असला तर समत्याचाच फायदा होतो आणि भाव नसला तर प्रत्येकाचा तोटा होऊन जातो. मग त्याच्यामध्ये कसं राहतं आणि असं वाटतं आपल्याला ह्या गोष्टीला भाव आहे तर हीच गोष्ट कराच, पण मग कसं राहतं आता ज्याला सापडतो भाव त्याला सापडतो, तर प्रत्येकाला तर काही भाव सापडत नाही त्याच्यामध्ये. तर दहा पंधराला जुडी चालू आहे, तर मोठ्या मुश्किलीनं पंधराला जाते. तर आज चांगली गेली मनात तरी बी बरी गेली, आता पंधराला गेली, काही तीसच्या दोन गेल्या, काही थोडीफार दहाला, काही असं तसं करून सुनी टाकणं लावल्या काढून सुनी एका परच्या. तर ते जायला होती भाजी घेऊन, तर आत्ताच आली भाजी विकून सनी. तर पुऱ्याचाच कसं राहता एकाचाच म्हणून एकाचं नाही, आता जे होईन ते होईन असं राहायचं. तर दरवर्षी कोणाला भाव भेटतो कोणाला भेटत नाही. आम्ही तर कधी टाकेलच नव्हती, पण आता ही पहिल्यांदा टाकून ठेवली आणि त्याच्यामध्ये बी असं पाण्यानं इतकं लावून धरेल ना, तर काय होतं दरवर्षी एवढा पाणी राहत नाही, पण मग या वर्षी काय झालं पाणी जास्त चालू आहे आणि पाणी जास्त चालू असल्यामुळं काय होतं ती पिवळी बी पडून जाते त्याच्यामध्ये. तर मग तेवढी <laughs> पिवळी पडून बी तेवढा भाव भेटत नाही त्याच्यामध्ये. असं राहायचं अवकाळा सकाळीच उठणं लागतं, तिला उपटणं लागतं, पुन्हा गड्ड्या बांधा, पुन्हा त्याला धुवा, पुन्हा त्याला सुकू द्या, थोडं पाणी निथरू द्या, पुन्हा कट्ट्यात भरा. तर एक काम नाही राहत त्याच्या त्याच्या मागं तर लगेच दुसरं काम करायला पुरतं असं राहतं. पण मग काय आता टाकून ठेवले तर काढणं तर लागणारच आहे तिला असं राहतं. तर आता तिला थोडे थोडे काय उरायला फुलं बी येऊ राहिले, तर आज दोन तीन दिवस कधीच ठेवली ना तर पुरे फुलं शिवून जाईन तिला मग. तर आता चालू आहे इकणं भाजी. तर भाजी एकदम भारी बरं, आम्ही त्याच्यावर काहीच मारलं नाही तरी बी. म्हणजे असं कसं कोणी आता थोडंफार औषधी बिवषधी मारतच त्याच्यावर, पण आम्ही काही मारेल नाही. पण मग कसं राहतं किती बी चांगलं न्या तुम्ही ना, जे भाव भेटतो तेच भाव भेटतो, अशी गंमत आहे त्याच्यामध्ये. तर चला आता लगेच पाच वा पाच वाजून गेले, सहा वाजले असं नाही आता काय ना ते आत्ता चालते एवढ्यामध्ये.